सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करतोय. कृपया मान्यवरांनी व्यासपीठावरती या ठिकाणी संपन्न करतोय. कृपया आपण लवकर व्यासपीठ. भामणकर, संजय शेडगे. मित्रांनो, मला सांगायला अतिशय आनंद होतो, हे मंडळाचं 46वं वर्ष आहे आणि लवकरच आम्ही 50 वर्षात या ठिकाणी पदार्पण करणार आहोत. त्याची नियोजन सुद्धा गेल्याच मीटिंगमध्ये, सभेमध्ये झालेलं आहे. अत्यंत नेटनेटके आणि सुनियोजित असे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात. याचं सगळं श्रेय दत्तगुरु ग्रामविकास मंडळ, महिला मंडळ आणि ग्रामस्थ यांना या ठिकाणी जातं. आपल्याकडे उपस्थित असणारे मान्यवर सरपंच पेंढारे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. माजी जिल्हा परिषद सदस्य यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. मी निगुडकर मॅडमना सांगतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. पुढे. नितीनजी मामुलकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मंडळाचे उपाध्यक्ष शिवगण यांना विनंती करतो की त्यांनी यशस्वी उद्योजक संदेशजी चिले यांचा सन्मान मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय शिव अनिलजी लटाटे यांचाही सन्मान उपाध्यक्ष शिवगण यांनी करावा. उप विभाग प्रमुख गणेशजी दळवी, कृपया व्यासपीठावरती या. नगरसेविका सेजल गवळे यांचाही सत्कार बापू या ठिकाणी करतील. ग्रामविस्तार अधिकारी, माजी सरपंच आनंद सावंत समोर यायचं आहे, त्यांचाही सन्मान या ठिकाणी शांभवी निगवडकर यांना मी विनंती करतो की त्यांनी धोंडगे मॅडमचा या ठिकाणी सन्मान करावा. सानिका निगुडकर यांनी कृपया व्यासपीठावर समोर यायचंय, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. महिला अध्यक्ष प्रसन्न देसाई, उपशिक्षक, शिरगाव मराठी शाळा. मी माधव यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
प्रशांत दिलीप राणे यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. आजच्या महाप्रसादाची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली होती. भक्ती दळवी केलेली होती. नंतर आपण वळतोय विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाकडे. विद्यार्थ्यांचं कौतुक या ठिकाणी होत आहे. गवारे साहेब या ठिकाणी दुर्वा योगेश जाधव तिचं या ठिकाणी कौतुक करतायत. या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक जिजा प्रशांत दळवी. चौथी गटामध्ये प्रथम क्रमांक स्वरा किशोर टेमकर, दुसरा क्रमांक आहे तन्वी शिवगड. यांनी कृपया व्यासपीठावरती यायचंय. अबू डेकोरेटर्स यांनी कृपया व्यासपीठावर. अर्जुनजी तृतीय क्रमांक गौरी प्रशांत जंगम. उत्तेजनार्थ क्रमांक अर्चना धर्म जगताप त्यांनी कृपया व्यासपीठावरती या. महिला मंडळ शांभवी विनोद निगुडकर तृतीय क्रमांक. मी विश्वनाथ सावंत यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. विनोद जाधव, इरफानभाई बुरोंडकर यांना विनंती करतो की त्यांनी विघ्नेश विनोद जाधव मध्ये सायली संतोष भुवड, सायली संतोष भुवड प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक योगेश दळवी. स्नेहल मुकुंद जाधव. मी सकपाळ सरांना विनंती करावा. युट्यूब साठी प्रसिद्धी देणारे भानसे साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. युट्यूबर भानसे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. या सत्कार सोहळ्यानंतर पुन्हा आपण जातोय विद्यार्थी गुणगौरवाकडे की त्यांनी त्याचा सत्कार करावा. जिजा प्रशांत बीडीएस परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश. बीडीएस परीक्षा अर्थात ब्रेन डेव्हलपमेंट परीक्षा, या परीक्षेमध्ये सिल्वर मेडल या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. मी देसाई सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. स्वरा किशोर टेमकर, स्वरा गौरी प्रशांत जंगम, गौरी प्रशांत जंगम, ओवी प्रणीत दळवी, जोरदार टाळ्या या विद्यार्थिनीसाठी. मुग्धा योगेश दळवी, मुग्धा योगेश जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक या विद्यार्थिनीने या ठिकाणी पटकावलेला आहे. तिचं विशेष कौतुक या ठिकाणी साहेब करतायत. विशारद ही पदवी या ठिकाणी प्राप्त केलेली आहे. तिचे दोन परफॉर्मन्स आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत मगाशी कार्यक्रमामध्ये. अत्यंत उत्कृष्ट असे परफॉर्मन्स. मंगेश गोरे पुढची विद्यार्थिनी आहे. तिचे काका सन्मान अर्जुन कृष्णा गोरे यांनी आहे. 12वीमध्ये विशेष प्रावीण्य, उत्कृष्ट यश आणि महाराष्ट्र CET मध्ये 97 पर्सेंटाईल हिने या ठिकाणी मिळवलेलं आहे. पुढचा सन्मान आहे अथर्व सुदेश गोरे. पाचवी स्कॉलरशिपमध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेलं आहे. आमच्या गावातली मुलं ही अत्यंत हुशार आहेत आणि एक सत्कार जो आहे तो मी मुद्दामून पाठीमागे ठेवलेला आहे. तिने 10वीच्या परीक्षेमध्ये 97% गुण मिळवून संपूर्ण मंडणगड तालुक्यामध्ये ती पहिली आलेली आहे आणि समाजशास्त्र विषयामध्ये तिला 100 पैकी 100 गुण आहेत. अत्यंत सांगायला आनंद वाटतो. तिने कृपया किंवा तिच्या पालकांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यावं आणि तिचा सन्मान या ठिकाणी. केंद्र मॅडम, तालुक्यामध्ये ही विद्यार्थिनी पहिली आलेली आहे. समाजशास्त्र विषयामध्ये 100 पैकी 100 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. हे आमच्या गावचं या ठिकाणी भूषण आहे, तालुक्याचं भूषण आहे. तिचा या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्याने तिचा आपण अभिनंदन करूया. कुमारी सिद्धी जितेंद्र कासारे, 10वीच्या परीक्षेमध्ये 97% गुण मिळवून मंडणगड तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि हे विशेष सन्मान
ग्राम विकास मंडळ, दत्तगुरु ग्राम विकास मंडळ, महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा दत्त जयंतीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले हा भव्य दिव्य असा व्यासपीठ, स्वागत समारंभ आणि या स्वागत समारंभाचे अध्यक्ष. आज दिवसभर विविध स्पर्धा आणि विविध कार्यक्रमाने नटलेला आजचा हा दिवस आणि आजचा इथे हा सांगता समारंभ या माध्यमातून होत आहे. खरोखरच अभिमान वाटतो की या दत्त जयंती उत्सव हा मला वाटतं तालुक्यात एक नंबरचा उत्सव, कारण आम्ही पाहतो दरवर्षी अगदी आम्ही दुपारी येतो किंवा सकाळी येतो, महाप्रसादाचा लाभ घेतो आणि संध्याकाळी नाटक वगैरे किंवा काहीतरी वेगळा कार्यक्रम असतो. म्हणजे एक वेगळं पण या गावाने या कार्यक्रमाने जपलेलं आहे. आणि आज इथे प्रथमच या स्वागत समारंभाला उपस्थित राहता आलं आणि जे पाहिलं, ज्यांचे सत्कार करायला मिळाले, ते मग शैक्षणिक असतील, सांस्कृतिक असतील आणि क्रीडा असतील, ह्या सगळ्यांना समवेत घेऊन हा कार्यक्रम होतोय आणि सगळ्यांचा सन्मान केला जातोय. शक्ती आणि जिद्द याच्यातून क्रांती घडत असते आणि अशी ही क्रांती घडवण्याचं काम ह्या शिरगावच्या मंडळाने केलेलं आहे. मी आपणास लाख लाख शुभेच्छा देते आणि ईश्वरचरणी नम्र प्रार्थना करते की या मंडळाची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. आपण आम्हाला इथे बोलावलात, सन्मानित केलात, दोन शब्द बोलण्याची संधी दिलीत, त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
दत्त जयंती दत्त जन्मोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त सत्कार समारंभाचे अध्यक्ष, या मंडळाचे अध्यक्ष, या तालुक्याचे माजी सभापती, आमचे मार्गदर्शक आदरणीय निगुडकर साहेब, सगळ्यांची तर नावं घेत कारण पुढे कार्यक्रम आहे. सन्माननीय व्यासपीठ, निश्चित रूपानं खऱ्या अर्थाने या मंडळाला शुभेच्छा देऊ तेवढं कमी आहे, कारण आताच दळवी सरांनी सांगितले 46 वर्ष या मंडळाला झाली. बघता बघता, कारण आम्ही शाळेत असल्यापासून इकडे यायला लागलो, 5-25 वर्ष संदेश अशीच आपली गेली. म्हणजे बघता बघता हा उत्सव शिरगाव गावाचा नसून मंडणगड तालुक्याचा तुम्ही केला. तर मंडणगड तालुक्यात निश्चित रूपाने एकच एकमेव दत्त जयंती होण्याचं एक ठिकाण असायचं आणि नंतर नंतर आता आमचं ST डेपोकडे चालू झालं. पण इथं खऱ्या रूपाने मी बघितलं की ह्या मंडळाची ख्याती मी निगुड साहेब साहेब असतील, सर्व त्यांचे सहकारी असतील, बापू असतील, जयंत जयंतदादा आहेत, उदयदादा, सगळे गणेश वगैरे विनोद, की निश्चित परंपरेनं आपण हा वारसा पुढे आपण जपत आलो. कारण ह्या ह्या मंडळाला आम्ही जवळून बघितलं. ह्या मंडळाचं संगीत भजन सुद्धा होतं. स्वतः या ठिकाणी त्यांची स्वतःनी नाटकं सुद्धा इथं सादर केली स्वतः कलाकारांनी, उदयदादा, निगुडकर साहेब वगैरे, ती पण आम्ही पाहिली. नंतर चांगल्या कंपनीची नाटकं सुद्धा या ठिकाणी इथं सादर केली. म्हणजे जी नाटकं तुम्हाला आम्हाला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं, ती नाटकं या ठिकाणी दत्त जयंतीला बघायला मिळायची. निश्चित रूपानं एक आपला धार्मिक सण म्हणून करता करता एक मनोरंजनात्मक कार्यक्रम सुद्धा या मंडळानं ठेवलं. आणि खऱ्या अर्थाने या मंडळाची खासियत अशी आहे, यांना लोकांची नाडी कळते. भाविक म्हणून इथे येतात लोक, पण इथं यांनी एक एक सांप्रदायिक असं माध्यम ठेवलंय. मग तो व्यापारी असो, राजकारणी असो, एक शेतकरी असो, पण सगळ्यांसाठी त्यांनी हे परमेश्वराचं दारी मंदिर सगळ्यांसाठी कायम चालू ठेवून ठेवलं. कारण ह्या गोष्टी ही खरी संपत्ती आहे. त्यांची संपत्ती या मंदिरात दिसली आणि दुसरी संपत्ती त्यांची सांस्कृतिक ही संपत्ती आता या आपल्या सगळ्या लहान बालगोपाळाचा सत्कार केला, ही शेगावची संपत्ती आहे. खऱ्या अर्थाने 46 वर्ष त्यांनी काय केलं, तेव्हा उत्सव तर केला, तर तुमची आमची धार्मिक परंपरा म्हणून करत राहू, पुढेही त्यांची पिढी करेल. पण ते करता करता एक शैक्षणिक वारसा जपता जपता ही सुशिक्षित मंडळी आता जी आली आहे समाजात आणि ही सगळी समाज चांगला घडवलाय. आज या कासारेसारख्या मुलीने चांगले मार्क्स मिळवले किंवा सेटनेटच्या परीक्षेत काही मार्क्स मिळवले किंवा कथ्थक या स्पर्धेत भाग घेणारे काही विद्यार्थी असतील, पण ही खऱ्या अर्थाने ह्या उत्सवाच्या माध्यमातून ह्यांना मोटिवेशन म्हणून तुम्ही आज ह्या सगळ्या लोकांना पुढाकार घेतला म्हणून ह्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळालंय निश्चित रूपानं.
गोरे मॅडम, आपल्याला देखील विनंती करतो की आपण दोघांचाही सपत्नीक पत्कार होत आहे, आपण करून घ्या.
आज दिवसभर जे लहान मुलांचे कार्यक्रम झाले किंवा महिलांचे कार्यक्रम झाले, याच्यात देखील आज महिलांच्या वतीनं प्रतिनिधी कसा आपण सन्मान करतोय. सुंदर असे कलाकार आमचे उदयदादा दळवी यांचा देखील यथोचित सन्मान विनंती करतो, आपण व्यासपीठावरती या.
योगेश दळवी. यानंतर
ते मला आवडलं. ते मुलगी कासारी आपली आहे, तिने 97% पर्सेंटेज भेटले, ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि मुलींनी जास्तीत जास्त पुढे येऊन समाजाच्या प्रगतीला हातभार लावा, असं सावित्रीबाई फुलेंनी जे योगदान दिलेलं आहे, त्यामुळे या मुली सर्व आपल्याला इथे दिसतात आहे. आणि तुम्ही पण सर्व लेडीज व्यासपीठ एवढं शेअर करतात आहे, त्यामुळे त्यांनी मुलींनी जास्तीत जास्त पुढे येऊन आम्ही बाकी सर्व पण आपण त्यांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहन देतो. ही मोठी गोष्ट. आणि शिरगाववासियांनी ही गोष्ट खूपच आत्मीयतेने, तत्परतेने आणि खूपच उत्सुकतेने केलेली ती बघतोय मी. त्यासाठी मी फक्त बोलायला उभा राहिलो की महिलांसाठी
देखील आला होता शासकीय, त्याच्यामध्ये देखील तसं आलेलं होतं. परंतु दादांना एक मुंबईमध्ये इमर्जन्सी आली काहीतरी त्यांच्या गृहविभागाची, त्यामुळे ते रातांबेवाडीतला कार्यक्रम आटपून पणदेरी मार्गेच मुंबईकडे जायचा निर्णय घेतला आणि त्यामुळे ते इथे येऊ शकले नाहीत. इथं आलेले नसले तरी त्यांनी या कार्यक्रमासाठी आपल्याला साहेब शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि निगुडकर साहेबांना दिलगिरी देखील व्यक्त करा असं देखील स्वतः साहेब निरोप दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या वतीने या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. अशी अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी दरवर्षी करत असता. आत्ताच आपण पाहिलं की आपण विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला, मुलांना वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आपण घेतल्या, त्यांना प्रोत्साहित केलं. साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे आपण आपलं हे गाव हे विज्ञानाकडं देखील तितक्याच दृष्टीनं पाहतं जितकं अध्यात्माकडं पाहतंय, आणि तेच खरं विज्ञान आणि अध्यात्म याची जर जोड असेल तर निश्चित गाव हे प्रगतीपथाकडं जातं. ती जोड आपण ठेवली त्याबद्दल मी आपल्या या दत्तगुरू ग्रामविकास मंडळाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता.
दत्तगुरु ग्रामविकास मंडळाच्या वतीनं साजरा होत असलेला आमचे हे दत्त जयंती उत्सव जन्मोत्सव 46 वर्ष आणि या सत्कार सोहळ्याला मंचावर उपस्थित असलेले तालुक्याचे तालुका पोलीस निरीक्षक सन्माननीय गवारे साहेब, आमचे मित्र संदेशजी चिले, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, अनिल रटाटे, अस्मिता केंद्रे, सिद्धेश देशपांडे, अर्जुन भोसले. यानंतर पुढचा जो कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे ते आमचे दिलीप बुवा कदम कीर्तनकार. या ठिकाणी 25 उपशिक्षक म्हणून माझ्या शाळेमध्ये आणि विज्ञान या विषयामध्ये म्हणजे आमच्या शाळेला डिजिटल शाळा जे करण्याचा जो कोणी मान मिळवला असेल ते आमचे संतोष सपकाळ गुरुजी, माझ्या शाळेचे उपशिक्षक प्रसन्न देसाई, व्यासपीठावर मग उपस्थित असले विनोद जाधव, सुदेश गोरे, वैदई जाधव, वैदई दळवी, सानिका उर्फ स्वाती निगुडकर, आम्ही तिला स्वातीच बोलतो, आणि आमच्या सुदेशच्या पत्नी आमची जाधव, हिचं नाव काय आपलं? स्नेहल जाधव. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जे व्हिडिओ शूटिंग करतायत यूट्यूब चॅनलचे, ते माझे मित्र सहकारी जुने जुने म्हणजे आता पण माझेच भानसे, सन्माननीय सर्व व्यासपीठ कोण राहिलं असेल तर उपस्थित सर्व माझ्या गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थानं यावर्षी थोडंसं आम्हाला कार्यक्रम थोडा सुना सुना वाटतोय. त्याचं कारण असं आहे की दरवर्षी आम्ही कंपनीचं नाटक या ठिकाणी दाखवतो, परंतु यावर्षी थोडंसं आमच्या मंडळाच्या सभासदांनी खूप प्रयत्न केले, परंतु नाटक आम्हाला ते योग्य वेळेत मिळालं नाही आणि एक मिळालं तर त्याच्यामध्ये एक कलाकार ॲबसेंट झाल्यामुळे ते नाटक आम्ही रद्द केलं. आणि मग आम्ही अचानक त्याच रात्रीला मी आमच्या कदम बुवांना फोन केला की बुवा मला कुठून पण ह्या तारखेला कीर्तन तरी तुम्ही द्या. तेव्हा गुरुजींनी म्हटलं मी पुण्यामध्ये आहे पण तुम्हाला कीर्तन दिलं म्हणून समजा असं सांगितलं. तेव्हा माझ्या कुठं जीवात जीव आला, कारण कार्यक्रम काहीतरी केला पाहिजे. आणि त्या कदम हे ज्या वेळेला त्यांचा शासकीय कार्यक्रम आला आणि रात्री मला प्रताप घोसाळकरनी फोन केला की उद्या शिरगावला येत आहेत, त्यामुळे आमचे सगळे मुंबईकर आणि ग्रामस्थ आणि महिला मंडळ ही सगळी आम्ही तयारी केलेली होती. त्या ठिकाणी समोर बुके सुद्धा आहे, तो अजून त्या टेबलावरच ठेवलेला आहे, आम्ही इकडे आणलेला नाही. पण जी शाल मी आणली होती तो माझा मित्र विकास देशपांडे यांचे पुत्र सिद्धेश देशपांडे यांच्या गळ्यात मी आज घातलेली आहे. मला वाटतं भविष्यात त्यांच्याकडे कुठलं पद येते मला माहिती नाही, पण काहीतरी योगायोग आहे आणि पहिल्यांदाच ते मला वाटतं माझ्या या ठिकाणी सत्कारासाठी सापडले. आणि अतिशय सकाळपासून आम्ही जे कार्यक्रम केले, सुरेश गुरुजींनी अतिशय सूत्रसंचालन चांगलं केलं, विनोद जाधव आणि सर्व आमचे सहकारी मंडळींनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. हे कार्यक्रम करत असताना सगळ्या मंडळाचे सभासद, ग्रामस्थ, महिला, विशेष करून या ठिकाणी तुम्ही मगाशी सांगितलं की मुलांचे कार्यक्रम, तर माझा भाऊ एक शिक्षक आहे विनोद, त्याची पत्नी शिक्षक आहे, आमचा सुदेश शिक्षक आहे, त्याची पत्नी शिक्षक आहे. या ठिकाणी बरेचसे शिक्षक वर्गात काम करणारे मंडळी आहे आणि त्यांच्याकडे तो आम्ही हा कार्यक्रम देतो. आणि विशेष करून आमच्या महिला मायारोषिणी असतील किंवा आमच्या ज्या आमच्या लग्न होऊन आमच्याकडे आलेल्या सगळ्या सासुरोसनी असतील, ह्या लोकांनी एक मोठे आमच्याकडे येतील आणि हा सन्मान योग सत्कार करण्याचा योग आमच्या मंडळाला मिळेल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आपण सर्वजण येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आमच्या समोर बसलेली सर्व मंडळींना मी विनंती करेन की कीर्तन सुरू झाल्या होणार आहे, कुणीही घरात जायचं नाही का हा कार्यक्रम आपला आहे, या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवायची आहे. नाहीतर आपण लगेच हा कार्यक्रम संपला की घरी जाल. ज्यांचा ज्यांचा ज्यांना ज्यांना इथं बसायचं नसेल, जमिनीवर बसायला मिळत नसेल त्याला खुर्चीची व्यवस्था करू, पण कार्यक्रम बुवांचा कीर्तन संपेपर्यंत सगळ्यांनी बसावं अशा प्रकारची विनंती करतो. सर्व व्यासपीठाचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. भविष्यात यापेक्षाही मोठा कार्यक्रम करण्याची आम्हाला दत्तगुरु ताकद देऊ अशा प्रकारची दत्तगुरु चरणी आणि गावदेवी भैरी माते चरणी प्रार्थना करून मी माझी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.